नवी मुंबईतल्या खारघर इथं घडलेल्या पाळणाघर मारहाण प्रकरणातील पीडित मुलीच्या पालकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या प्रकरणाची सुनावणी जलदगती न्यायालयात करण्यात यावी अशी मागणी सिन्हा दाम्पत्यानं केली आहे. तसंच राज्यभरातील पाळणाघरांच्या संदर्भात काही नियमावली तयार करण्याची गरज असल्याचं मत सुद्धा सिन्हा यांनी व्यक्त केलं. दरम्यान या प्रकरणात जातीनं लक्ष घालण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. 22 तारखेला खारघर इथल्या पूर्वा प्ले स्कूलमध्ये एका 10 महिन्यांच्या चिमुकलीला आयाकडून अतिशय अमानुषपणे मारहाण करण्यात येत होती. हे सगळं प्रकरण CCTVत कैद झालं आणि उजेडात आलं. यानंतर पाळणाघराची मालकीण आणि मारहाण करणारी आया या दोघींनाही आता अटक करण्यात आली.
खारघर येथील पाळणा घरामध्ये ज्या पद्धतीने लहान मुलीचा अमानुष छळ करण्यात आला, त्या मुलीची आई रुचिता सिन्हा आणि आम्ही आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यांच्या मुलीचे प्रकरण हे जलद न्यायालयामध्ये चालवण्याची त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली. मुख्यमंत्र्यांनी सर्व बाजू ऐकून घेत जलद न्यायालयाची जी मागणी आहे त्यावरती विचार करण्याचे आश्वासन दिलं. त्याशिवाय महिला आणि बाल विकास मंत्रालयास अशा पद्धतीने जे नवीन नवीन सेंटर सुरू होत आहेत किंवा जे पूर्वीचं सेंटर आहेत त्यासाठी एक नियामक आयोग बनवण्याच्यासाठी निर्देश देण्याचे सुद्धा आश्वासन दिलं.